नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Simply Educationमध्ये मी शेखर सर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरळ सेवा भरती मराठीसाठी प्रश्न उत्तरं जे विचारले जातात ते प्रश्न उत्तरांचा सराव आज आपण इथे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे प्रश्न आहेत ते ग्रुप डी, ग्रुप सी साठी तुम्हाला अतिशय उपयुक्त पडतील, कारण अतिशय सोपे प्रश्न आहेत जे की तुम्हाला प्रश्न तुमच्या परीक्षेला येऊन गेलेले आहेत. असे प्रश्न मी तुम्हाला सरावासाठी दिलेले आहेत. असे रोज एक एक व्हिडिओ मी तुम्हाला देत राहीन, जेणेकरून तुम्हाला मराठी या विषयाचा काही सराव होत जाईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आणि या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न बघूया आपण. पहिला प्रश्न आहे की विहिरी या शब्दाचे एक वचन सांगा. आपल्याला विहिरी या शब्दाचं एक वचन सांगायचं आहे. तर त्याला ऑप्शन आहे विहीन, विहीर, विहिरी, विहार आणि विहीर. तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 4 विहार हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 2, लेखन मूलभूत नियमानुसार वाक्यरचना कोणती? लेखन मूलभूत नियमानुसार वाक्यरचना कोणती? पर्याय 4 दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे तो मायना योग्य डावीकडे पुढे. दुसरा पर्याय आहे अधिक सोपे असते सुसंगत असे परिणामकारक हे पत्रलेखन. तिसरा पर्याय आहे पत्रात असेल तर विशेष नाम ते लिहावे. आणि चौथा पर्याय आहे पत्रलेखनाचे औपचारिक आणि अनौपचारिक प्रकार असतात. याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे शब्द आणि अर्थ यांचा योग्य जोड्या लावा. आपल्याला गट अ आणि गट ब दिलेला आहे. यामध्ये गट अ मध्ये काही शब्द आहे आणि त्यांचा काही अर्थ दिलेले आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला शब्द आहे शिळा, दुसरा शब्द आहे छबी, तिसरा आहे दैत्य, चौथा आहे संदिग्ध. ठीक आहे, आणि गट ब मध्ये दिलेला आहे असुर, अस्पष्ट, दगड आणि तस्वीर. बघा हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हा असा प्रश्न सोडवायच्या अगोदर ना बघायचं की कुठला शब्द एक एक जोडी जमते म्हणून. आता शिळा, शिळा म्हणजे काय असतं? दगड. शिळा म्हणजे दगड. तर दगडाचा ऑप्शन काय आहे? 3. तर ए साठी 3 पर्याय दिलेला आहे. तर आपल्याला ऑप्शनमध्ये बघूया आपण. ए मध्ये फर्स्ट ए म्हणजे हे नाही आहे, ए मध्ये 4 दिलेलं आहे म्हणजे हे पण नाही आहे, ए मध्ये 3 दिलेलं आहे म्हणजे हे पर्याय असू शकतं. आणि चौथा आहे ए मध्ये 4, म्हणजे चारही पर्यायामध्ये एचा 3 पर्याय एकच ऑप्शन आहे, म्हणजे आपलं उत्तर 3 क्रमांकाचं हे उत्तर असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न आहे की सर्व इच्छा पूर्ण करणारे काल्पनिक वृक्ष या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा, सॉरी एक शब्द शोधा असं सांगितलेलं आहे. काय प्रश्न बघा, सर्व इच्छा पूर्ण करणारे काल्पनिक वृक्ष या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. पहिला पर्याय आहे कल्पतरू, कल्पांत, कामधेनू आणि कलहंस. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे कल्पतरू, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. एका खांबावर द्वारका या म्हणीचा अर्थ सांगणारा शोधा, या अर्थ सांगणारी शोधा. एका खांबावर द्वारका, ठीक आहे. पर्याय क्रमांक 1 आहे एका दरम्यान दोन तलवारी. पर्याय क्रमांक 2 आहे एक ना धाड भरभार चिंधा, ठीक आहे, चिंध्या. दुसरा आहे एक खांबी तंबू. दुसरा आहे चौथा पर्याय क्रमांक आहे एका माळेचे मणी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे एक खांबी तंबू. एक खांबी तंबू याचं हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया सहावा. इतरांपैकी कोणती इतरांत स्त्रीलिंगी शब्दांचे अनेक वचन याकारांत होत नाही? ठीक आहे, काय शब्द आहे, काय प्रश्न बघा. इतरांपैकी कोणती इकारांत स्त्रीलिंगी शब्दांचे अनेक वचन याकारांत होत नाही? पर्याय आहे देवी, नदी, स्त्री आणि पुरी. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 देवी. देवी हा असा शब्द आहे त्याचा इकारांत स्त्रीलिंगी शब्द याचे अनेक वचन याकारांतमध्ये होत नाही विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे की सायली आणि जाई लगबगीने निघाल्या या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रियेविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द. आता काय, सायली आणि जाई लगबगीने निघाल्या, निघण्याची क्रिया झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. ही जी क्रिया आहे या क्रियेच्या विषयी अधिक माहिती कोण सांगते तर लगबगीने. तर पर्याय बघा, सायली हे नाम आहे, स्थिती हे सुद्धा नाही, निघाल्या आणि लगबगीने. निघाल्या म्हणजे निघण्याची क्रिया झालेली आहे आणि त्या कशा निघाल्या तर लगबगीने निघाल्या. लगबगीने म्हणजे क्रियेविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण. तर याचं उत्तर येणार लगबगीने. ठीक आहे. तर पुढचा प्रश्न आहे बघूया. दोन्ही घरांचा पाहुणा उपाशी याचा योग्य अर्थ सांगा. दोन्ही घराचा पाहुणा उपाशी. पर्याय क्रमांक बघा 1 धारवर सदा नेहमी फसतो. दुसरा आहे सहन करणे. तिसरा आहे एखाद्या गोष्टीशी संबंध नसणे. आणि चौथा आहे आधीच्या संकटात फसणे, आधीच्या संकटात भरणे.
ठीक आहे, आधीच्या संकटात भरणे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आधीच्या संकटात भरणे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, पाटील या शब्दाचे योग्य स्त्रीलिंगी ओळखा. पाटील या शब्दाचे योग्य स्त्रीलिंगी ओळखा. पर्याय क्रमांक 1 आहे पट्टराणी, पर्याय क्रमांक 2 आहे पाटलोन, पर्याय क्रमांक 3 आहे पाटण्या आणि पर्याय क्रमांक 4 आहे पाटलीन. तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे की गावातली पाटलीन असते, त्यामुळे पाटील या शब्दाचा स्त्रीलिंगी अर्थ होतो पाटलीन. हे तर महत्त्व सर्वांना माहितीच असेल. पुढचा प्रश्न बघूया. खेडी या शब्दाचे योग्य एकवचन शोधा. खेडी, ठीक आहे, या शब्दाचं आपल्याला एकवचन शोधायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, कधीसुद्धा ना प्रश्न सोडवायच्या अगोदर प्रश्न व्यवस्थित वाचायचा. प्रश्न जर तुम्ही व्यवस्थित वाचला ना तर अर्ध उत्तर तुमचं इथे येते. तर बघा, पहिला काय प्रश्न आहे? खेडी या शब्दाचे योग्य एकवचन शोधायचे आहे. पर्याय क्रमांक 1 खडा, पर्याय क्रमांक 2 आहे खेडू, पर्याय क्रमांक 3 आहे खेड्या आणि पर्याय क्रमांक 4 आहे खेडे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 खेडे. आता पुढचा प्रश्न आहे, जाऊ या शब्दाचे योग्य अनेक वचन सांगा. जाऊ या शब्दाचे योग्य अनेक वचन सांगायचं आहे आपल्याला. तर बघा, पर्याय क्रमांक 1 आहे जाव्या, पर्याय क्रमांक 2 आहे जान्हवी, पर्याय क्रमांक 3 आहे जावा, पर्याय क्रमांक 4 आहे जावई. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जावा. पुढचा प्रश्न बघूया. <clears throat> प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता? प्रमाण लेखनानुसार, ठीक आहे. तर पर्याय क्रमांक 1 आहे छंदिस्त, छंदिष्ट, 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 छंदष्ट आणि छंदिष्ट. ठीक आहे, बघा यामध्ये बघा मी तुम्हाला सांगतो यामध्ये कसं दिलेलं आहे. बघा, छंदिस्त अर्धस आणि थ लागलेलं आहे, ठीक आहे, आणि विलांटी दची दुसरी आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. दुसरा पर्याय छ आणि छ वरती टिंब आहे, म्हणजे छंदिष्ट, दला सुद्धा विलांटी दुसरी आहे आणि अर्धश आणि ट आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3 हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 2 काय आहे? छंदष्ट, हे सुद्धा चुकीचं आहे कारण दला वेलांटीच नाही आहे. आणि पर्याय क्रमांक 4 काय आहे? तर छ आहे, त्याच्यावरती टिंब आहे, म्हणजे छंद बरोबर आहे. दला पहिली वेलांटी आहे म्हणजे ते पण बरोबर आहे आणि अर्ध श आणि ट आहे म्हणजे छंदिष्ट हे उत्तर बरोबर आहे. हे प्रमाण लेखनानुसार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे म्हणून पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे.
पुढचा प्रश्न बघूया. राजा रवी वर्मा ही चित्रकार राजा रवी वर्मा यांच्यावर आधारित कादंबरी कोणी लिहिली? तर पर्याय बघा, रणजित देसाई, ब मो पुरंदरे, पर्याय क्रमांक 3 आहे इनामदार, ना स इनामदार आणि चौथा पर्याय क्रमांक आहे शिवाजी सावंत. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे रणजित देसाई. रणजित देसाई यांनी ही कादंबरी लिहिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवस या व्हिडिओमध्ये आपण एवढेच प्रश्न सोडवणार आहोत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी मराठीचे अजून काहीतरी व्हिडिओ तुम्हाला रोज काही ना काही तुमच्या प्रश्न तुमच्यासाठी सरावासाठी घेऊन येत जाईन, जे की तुम्हाला उपयोगी पडतील. धन्यवाद.